राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नवरा मार स्पर्धेमधील गेल्या आठवड्यातली जी विनर आहे आणि तिचा जो ठोके आहे यांची स्टोरी बघायची. आणि महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, आता बात निकली है तो दूर तक जानी चाहिए. ह्या तत्वाचा मी आहे. विषयाला हात घातलाय ना, कंप्लीट करता कंप्लीट. हा, आतली माहितीसुद्धा त्या माध्यमातून आपण हार माहिती आहे का आपला देवाला घालतो तो हार कसा असतो, फुलं फुलं फुलं, वेगळी फुलं, मधी गोंडा फुलं नाही का, तसा कार्यक्रम आपण राबवून टाकू. हा, आणि तुमच्या समंजसपणामुळं मला ते जे माझ्याकडं आहे, जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोचली पाहिजे याचा मी धाडस करतो. बाकी काय नाही राजाव. आणि महाराष्ट्रातली मला खात्री आहे, ह्या महाराष्ट्रातली भूमीमध्ये इतकी ताकद आहे की वाईट राज्यकर्ते हे सुद्धा निघून जातील. जे टपून येत बुवा ते बी वाईटच आहेत की त्यांची सत्ता जावा माझ्या यावा ते बी निघून जातील. ह्या भूमीवरचा जातीवाद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या भूमीवरचा मातीतला महाराष्ट्रातल्या आपल्या क्राईम कमी व्हायला माझा एक खारीचा वाटा राहील याचा मला अभिमान आहे. हा विषय काय आहे आपण न्यार बघू, सविस्तर बघू आणि मी तुम्हाला थोडं इसकाटून सांगतो, तुम्ही थोडं समजून घ्या. नाही समजलं तर मला कमेंट करा बा की अजून इसकाटून सांगा, मी अजून इसकाटून, तसा विषय नाही. पण स्टोरीच्या माध्यमातून ही आतली गोष्ट तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. समस्तीपूर जिल्हा आहे, बिहारची घटना घडली 25 जुलै या रोजी. 30 वर्षीय सोनू झा नावाचा माणूस आहे. असं म्हणा, असा एक नवरा आहे, त्याला 2 लेकरं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मुलगा आहे 4 वर्षाचा आणि मुलगी आहे 6 वर्षाची. हे लेकरांसाठी झटणारा बाप काम काय करतोय सांगतो तुम्हाला. ई रिक्षा म्हणजे इलेक्ट्रिक रिक्षा. आता आम्ही उत्तर प्रदेशमध्ये त्या ह्याला गेलतो बघा प्रयागराजला, त्या प्रयागराजमध्ये 90% रिक्षा इलेक्ट्रिक आहेत. तिथं लोन बिन जरा लवकर उपलब्ध, म्हणजे सरकारी जर हे असेल ना, मोदी सरकारच्या अंडर जे योग्य सरकार आहे काम व्यवस्थित करते आणि कायदा कसा वाकवायचा हा बस. मला ते मोदीचं तेवढा गुण आपलं सॉरी मोदीच म्हणतोय चुकून, योगींचा गुण तेवढा मला आवडतो. पोलीस सरळ सगळं सरळ सरळ. ई रिक्षा लय आहेत, ई रिक्षा चालवायचा 400-500 रुपये मिळायचे, खर्च कमी, डिझेल पेट्रोल नाही ना ते लय महाग असतं, निमानिम त्यालाच जातं. आपण त्याला आपल्या भाषेत शिटवानं म्हणतो, हां तसं ई रिक्षा 500-600 मिळवायची. ही जी धिगाणाबाई आहे ती त्याची बायको दिसते ती लाली बिली, तिकडं लाली बिली कंपल्सरीचे म्हणा, पावडर थापायची लाली आणि शेपमध्ये आहे बाई, धिंगाणा बाई, झिरो फिगर बाई आणि बरीच काय बाई, काय हरकत नाही. आता हिथं एका हाताने टाळी वाजवत नाही, हिचा जो नवरा याची बी चुकी आहे आता. हां, नियतीसुद्धा आणि देवसुद्धा मोकळा नाही, बळच उचला एखाद्याला इथून. हा, त्या चुक्या आहेत ते मान्य केलं पाहिजे. ही 500-600 रुपये झालं की ठर्रा म्हणतात त्या भागात तिकडं, ठर्रा म्हणजे आपल्याकडे त्याला समजा हातभट्टी म्हणतात, असं धरून चाला. ही डोसून यायचं संध्याकाळी घरी, रोज संध्याकाळी डोसून. काय तिथं केस आपलं शेत उपटायचं काम करत होता का, शेत म्हणतोय बरं का मी, हां त म्हणतोय, असली आहेत लोक. म्हणजे माझ येतो ना, आला की असा येतो की ते माझाबरोबर मृत्यू पण येतो ही लोकांना कळत नाही. ते रोज डोसून यायचं, डोसून आलं की हे थोडं वर असतं, हीच बाजी चांगली नाही, ते चाललं नाही, तुला काय कामच नाही, ही नाही, त्या बायकोला असं करायचं. 36चा आकडा, दोन सोन्यासारखे लेकरं आहेत, प्रपंच आहे, आपण काय आहे, आपली लायकी काय आहे, आपण किती कमावतो, विचार केला पाहिजे ना माणूस म्हणून. नाही, याचा आपलं चालू हा किंगच व्हायचा पेल्याव संध्याकाळी. त्या बायकोच्या मनात एक कॉम्प्लेक्स तयार झाला, आयला ही रॉंग नंबर, ही आवला चुकीची लागली बुवा आपल्याला, जीवन एकदाच. मी नवऱ्याची एवढी नटून थटून वाट बघते, नवऱ्यानी यावा, मला कौतुक करावा, चार गप्पा मारावा, बोलावा, सुखादुःखाच्या गोष्टी करावात, त्याच्यानंतर जेवण करावा. बायकोला सुद्धा कधी कधी वाटतं ना की पोरं बिरं कोण नसन तर बाबा एखादा घास मोडल्यावर नवऱ्याने आपल्याच बघावा, मी मस्तपैकी लाजावा, वाटू शकत नाही का तिला? हे संपलं आहे आजकाल. आणि याच्यामुळे लफडे वाढत, याच्यामुळे तोंडासून झालेले लोक, त्यांना ठेवा. मधुरता, नात्यातलं प्रेम, नात्यातला विश्वास, एकामेकाविषयीचा आदर संपला म्हणून वाटलं झाले सगळं. पुरुष जो पुरुष समजन ना की बायको माझी निवळ फक्त एक वस्तू आहे, ही फक्त भोगाची वस्तू आहे, काम कर, दादागिरी तिच्याव, ते पोरांचं बघ, सगळं बघ, सगळं सगळं तूच कर, ती कर, त्याच्याबद्दल वाटोळं होणार, गॅरंटेड होणार. सुधराची त्यांनी सुधरा आणि नाही त्यांनी मरायला तयार व्हा, अशी विषय. ही प्रॉब्लेम ह्या घटनेतला. दोघाचं मनातून झालं बिनासलं बा. बरं मी म्हणतो सगळं जाऊन द्या, कमीत कमी रातच्या टायमाला तरी एकत्र असावं का नाही? रात्री आपली बायको जवळ घेणाराचे हजारो प्रकार आहेत, लक्षात घ्या, हजारो. ही लोकांना कळतच नाही, कारण या विषयी बोलायचं नाही, कोण बोलत नाही, आणि आपण बोलतो लोक ऐकत नाही, तर काय करावं? तुम्ही ऐकताय बरं का. आता माझीच काही जोडीदार सांगतो, कोणाकोणाच्या काय काय म्हणजे आपलं सहज बोलता बोलता निघतं त्यातून सांगतो, दोन चार प्रकार सांगतो. एक बाजार तर असा आहे की लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत म्हणजे साधारण पोर 28 वर्ष झाल्यात आता, कपडेच घालीत नाही, बेडरूम सेपरेट. ते बेडरूमचं दरवाजाच्या पाठीमागं ते हँगर असतं बघा, त्याला असे कपडे लटकवायला खेळ असतात.
शे बनेल अंडरपॅन्टवर झोपायच्या टायमाला बनेल अंडरपॅन्ट पण त्या लटकून द्या ठेवायचा. त्या बायकोला सक्त ताकीद नवरीची. आता नवरा काय करणार, तिथं काय नवरा बोलेन दल हाले, अजिबात कपडे वापरायचे नाही, तिथं ठेवायचे लटकून दाराच्या तिथं हँगरला, आणि मग बेडवर झोपायचे. ते 25 वर्षापासून ही जास्त त्याचं वैयक्तिक, ह्याला म्हणतात वैयक्तिक नाजूक प्रश्न, नाजूक विषय, त्याचं पर्सनल लाईफ. हळूहळू तिला पण सवय लागली. असा असतो विषय. कोणी आलं दरवाजा वाजवला, आतून कडीच असते ना, मग दरवाजा तुम्ही उघडाय जाणार ना, दरवाजा उघडायच्या आधी ते आहे ते कपडे घालायचे, सगळ्यात महत्त्वाचं बरं का, नाही तर मोठा गोळ होणार पुढे. जो दरवाजा जो माणूस असन घरात असो बाहेर, तो अटॅकने जात असतो, असं असतं. असं जास्त त्याचा विषय असतात बारीक. काहींचं जोडीदार असे आहेत की त्यांना बायकोला जवळ घेताना आपलं छातीत मुंडकं घालून झोपायची सवय निवांत, त्याशिवाय झोपच येत नाही. त्याला काय करावं आता, जास्त त्याचा वैयक्तिक विषय. मी एक नॉर्मल सांगितलं तुम्हाला. हे अशा संबंध टिकवणाऱ्या, विश्वास, नवरा बायकोचं नातं घट्ट करणाऱ्या गोष्टी समाज विसरत चालला. ती बायकोचा बी एक प्रॉब्लेम असतो, ते तुम्हाला सांगतो. आपण मेन विषयाकडे जाऊ. बायकोचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो. एक बाईची जी मेंटॅलिटी आहे ना, प्रत्येकाची बायको असू द्या, ही दोन प्रकारची असते. त्यातली तुमची कुठल्या प्रकारचं मोठे तुम्ही ठरवा. नंबर 1, एखादी बाई एक प्रकार असा मोडतो की मी म्हणून तसं घर चाललं पाहिजे, ती तिथं डोकं घालणं, तोंड घालणं, जिथं तिथं कारभार हातात घ्यायला बघणं, पोरांना जवळ करून नवऱ्याला ती निवळ गुलाम बनवते. उठ म्हटले उठ, डोळं वाचणार काय झालं की हे असं ते तसं, पावऱ्यांचा विषय असो, कुठं समारंभात असो, काय असो, तिचं मत ती तिच्या मनाने सगळं. हा एक प्रकार. पण त्या बाईला एक कळत नाही, ती ज्या वेळेस नवऱ्याला गुलाम बनवते ना, त्यावेळेस ती त्या गुलामाची दाशी झालेली असते, का त्याची बायको आहे ती स्वतःहून दाशी बनणं त्या पसंत करतात. हा नंबर 1 प्रकार. नंबर दुसरा सांगतो तुम्हाला, काही स्त्रिया अशा असतात प्युअर खानदानी, नाथखोळा, त्या काय करतात, स्वतः माझ्या संपर्कात अशा स्त्री आहे, ते मला फोन करतात की स्वतः शिलाई मशीन करून, स्वतः व्यवसाय करून, काही करून नवऱ्याला सासूला एक एक तोळा सोनं केलं त्यांनी. ते नवऱ्याला किंग बनवतात, नवऱ्याला राजा बनवतात. माझा नवरा असा फिरला बनवता, नवरा कारमध्ये फिरला पाहिजे, त्याचे कपडे प्रेस करतात, सगळं इस्त्री करणार, सगळं करणार. त्या ज्या नवऱ्याला मोठं बनावे लागतात ना, तो राजा बनवतात त्याला, आणि त्या राजाची ती राणी बनून राहणं पसंत करते. त्या म्हणायची एक नंबर स्त्रिया. मग दाशी बनायचंय का राणी बनायचं, स्त्रियांनी ठरवावं, आपला काय विषय नाही. महत्त्वाच्या विषयावर हात घालतो.
सोनू झा आणि त्याची जी बायको आहे अस्मिता यांचं लग्न झालेलं होतं. दोन मुलं होती. हा रिक्षा चालवायचा. 2017ला लग्न झालं होतं. घटना आत्ता घडली ह्या आठवड्यात. 2017ला लग्न झालं होतं. हा 8-9 वर्ष म्हणजे काय एकमेकाचा खटाळा येतो काय माहिती स्त्री पुरुषाला. पण ह्या जी मुलगा आहे 6 वर्षाची मुलगी, 4 वर्षाचा मुलगा, त्यांचं परीक्षेत नंबर कमी आलं, म्हणजे त्यांना मार्क कमी पडली. मग हीच म्हणली अस्मिता नवऱ्याला, नंबर कमी म्हणजे त्याला मार्क कमी पडल्या, टक्केवारी कमी उतरली, ह्यांना एक्स्ट्रा ट्युशनची गरज पाहिजे, शिकवणीची गरज पाहिजे. आपल्याकडे शिकवणी म्हणतात. तो परिसर असा आहे त्या भागात घरी जाऊन शिकवणी घेण्याची पद्धत आहे. आपल्याकडे कसं एक हॉल किंवा रूम असते आणि तिथं सगळ्या विद्यार्थ्यांना बोलतात ट्युशनचा तास, तसं तिकडं नाही, घरोघर ट्युशन द्यायचं, त्याचे पैसे पण घेतात, कारण आपल्यापेक्षा जास्त गरिबी तिथे आहे, लक्षात घ्या. त्यांनी ट्युशन म्हणजे टीचर देणार आहे तो निवडला हरिओम झा, एकच आडनावाची सगळी. आता विषय सोनूचं वय 30 नवऱ्याचं, अस्मिता 26 वर्षाची, आणि हा जो टीचर आहे हरिओम झा शो फक्त 24 वर्षाचा, हा 2 वर्ष लहान, बिगर लग्नाचा. आता कसं झालं, शिकवणी करता करता त्याला चहा दे, त्याला कुठं पोहेच दे, त्या त्या ठिकाणी हरभरा पण उकडून खातात. बघा ते हरभरा उकडवतात आणि त्या हरभऱ्यात थोडा मसाला बिसाला मीठ मीठ टाकतात आणि ते खात्यात तिथं. असं असतं हरभरा. रेल्वेत पण हरभरा मिळतो, हां, आपल्याकडं कोण नाही खात, तिकडं वेगळं आहे. ती ती द्यायची. ती बाई आकर्षित झाली त्याच्याकडं, तो बाई आकर्षित झाला, तो झाला बाईकडे आकर्षित. हा, आणि एका हाताने टाळी वाजत नाही, तिची चूक त्याची चूक, दोघांनी मस्तपैकी इकडं गणित सोडवायला लागायचं आणि दुसऱ्या खोलीत जाऊन चुम्माचाटी चालू केली. पहिल्यांदा चोळाचोळी चालू होते आपल्या भाषेत, मग ती आपल्या मराठी भाषेत सांगतो, चोळाचोळी चालू केली असं धरून चाला. तेवढं थांबन ते कसलं, हा वात लागल्यावर पेटतं शरीर, ब्लड सर्क्युलेशन वाढतं. अशा पद्धतीने दोघांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाला. बघा एखादी गोष्ट घटना घडायला ही पोषक परिस्थिती झालं फाउंडेशन तयार. हा रंगारंग कार्यक्रम चालू चालू. आता एक दिवस ती पोरगं 4 वर्षाचं, त्याने ह्यांचा कार्यक्रम बघितला बा, बघितला की पप्पा पप्पा चुम्माले रे ते मम्मी, ही आवड आहे, ही असलं लई गदाळ असतं काम, याच्यात पार फाळकं उडालं बा. हा ही काय धंदा काय होता याचा, रिक्षा चाकं अख्खी निकडून गेली, मला वाटलं झालं इंजिन लॉक झालं मला. हा इंजिन लॉकला सगळ्यात बेतो प्रत्येक ड्रायव्हर ध्यानात ठेवा, इंजिन लॉक हा लई मोठा विषय असतो. म्हणलं आपलंच लॉक झालं, पार पिस्टन बिस्टन ब्लॉक सगळे जॅम झाल्या, रिंगा तुटून गेल्यात, कनेक्टिंग बेरिंगा गेल्यात, सगळे गेले. मला क्लच प्लेट आणि प्रेशर प्लेटचा फार दुराळा निघालाय. चला ह्यांनी वॉच ठेवायला सुरुवात केली, वॉच ठेवायला सुरुवात केली. 2 दिवस गेलेत, धंदा नाही काय नाही, 2 दिवस. तिसऱ्या दिवशी हा टीचर पोरं ह्याला गेली ती त्या दिवशी तारीख उजाडली 25 जुलै 2025.
पोरं दोन्ही आजोळी आजोबा आजीकडं. याच्या बापाची पिंड का म्हणला इकडं आता ह्या हरिओमची मागल्या दाराने दोन दारं होती पुढं, म्हणजे त्यांचं घर कसं होतं, पुढं खोली, त्याच्यात खोली, त्याच्यात खोली, त्याच्यात किचन बाथरूम, त्याच्यात 3-4 खोली एकत्र, सगळ्यात पाठीमागे दरवाजा, संडास बाथरूम करता, सगळ्यात पुढे एक दरवाजा. हा गोळीतून मागच्या दरवाजाने आला. हा आला की हरिओम आत शिरला की तो मागून आला नवरा हा सोनू. आत शिरला 5-10 मिनटं झाले असेल, ह्यो आला स्वतःच्याच घराच्या पुढं गेला, पुढून दरवाजा पळून जाऊ नये म्हणून कडी लावली. आणि आला तर डोक्यात टाकलेली होती, जरा पेलला होता, जोखांड जात होतं त्याचं, तिथून पाठीमागच्या दरवाजानं आला, केला दरवाजा हाणायला सुरुवात. हाणायला सुरुवात गेला की यांनी काय चाट्या बिट्या घातल्या असत्या गाव धावपळीत 5 मिनिटात काय लय होत नाही. पळालं तिकडं पुढच्या दरवाजाला, ठोक्या ठोक्या पुढच्या दरवाजाला पळायला सांगायला ही बाई होतीच, तिकडून जा तिकडून जा, हे इकडून वाजवतोय. तिकडून गेला की तिकडं दरवाजा बंद. म्हणला लोक विषय संपला. शिनी दरवाजा उघडला, ती तसली जागा घातल्याला मॅक्सी टॅक्सी उघडला, त्याला बघितला, पोरं इथं नाही. हा कशाचा क्लास नेमका गेला आला बेडवर, क्लास कशाचा गेला हे काय आता ती कसं असते, एक नजर असते बामठ्यापणाची, ती लगेच म्हणजे माफ कर दोन दुनियादारून त्यांचं चालू होतं, गलती हो गई दुनियादारी, गलती बिलती काय याची. नवरा आता आला, तो जो 24 वर्षीय ठोक्या होता हरिओम, त्यांनी परिस्थिती अशी ताडली बघा, मृत्यू कुठला कशा तुमच्या हे येईन तुम्हाला सांगता येत नाही. तुम्ही नुसता मी झाकन मी झाटमन कुणी झाटमन नाही जगात ध्यानात ठेवा. हा एखाद्याला वाढला असं बाबा मी बाउन्सर येईन, मी माझं 150 किलो वजन येईन, मी 4 जण 10 जण हाणीन, ध्यानात ठेव. ताकद ही शरीरात नसती, ताकद ही असती. 15-16चं 4-4 गोळ्या खाली करून पळून जाते, लक्षात घ्या. 15-16चं एवढं बारक्या कमरचं बारीक चुंगीचं ठणाठण गोळ्या हाणते, बिंदू ती बिंदात निघून काय करीन ताकद. ताकद इथं असती, ताकद इथं नसती. ती आला जवळ, त्याने ओळखलं की ही प्यायला जो खांड खातो म्हणजे हा 50% ताकदीचा माणूस आहे, हा पूर्ण ताकदीचा नाही. त्यांनी डोकं असं लावलं त्या प्रियसीला मला तापल्या ठोकेश्वरीला ठोकावं लागतंय, हाणावं लागतंय, हाण त्याला हाण त्याला. हे घाबरल्या नवरा आहे, त्याला काय हाणायचं, म्हणजे हेच हाणतो मला दारू प्यायला, मी काय हाण त्याला बा, तू बघ काय कराय असं ती, हां पण याचा कार्यक्रम करून टाक. तिथं त्या ठिकाणी स्टोव होता लोखंडी, त्याला वायर होती, त्यांनी त्याच्या डोक्यात प्रहार केलं, त्याला खाली पाडलं. ती अर्ध मेळ झाल्याशिवाय बेशुद्ध झाल्यासारखं झालं. दोघांनी मिळून त्याला करंटचे स्पॉट दिले, करंटचे घरातले.
त्याला खलास करून टाकलं. तेवढ्यावर थांबले नाहीत. काय थांबायचं कारण आहे का? हां, त्यांनी त्याची बॉडी झाकून टाकली, रक्तबिक्त वगोळ बिगोळ ही खाली. तिथं काही येण्याचा विषय नव्हता. दार परत लावून घेतलं आणि अर्धा तास असा रंगारंग कार्यक्रम केला. हा हिसकं मारू मारू. याचं कारण सांगतो तुम्हाला. त्या बाबांनी खून केलाय, नवरा आपण मारलाय. हाय का भीती? भीती हाय का राहिली का जगात? बघा तुम्ही. त्या प्रेता शेजारी कार्यक्रम केला यांनी. आणि मग आणि हे तिने स्वतः, तिने बरं का, ही जी अस्मिता आहे ना, अस्मिताने स्वतः लेखी स्टेटमेंट दिले पोलीस स्टेशनला. बोला आता. त्यानंतर 26 मिनिटापर्यंत आम्ही शारीरिक संबंध केले. नंतर हा पळून गेला. तर आता तिच्याकडून पैसे घेऊन गेला. जो गेला 25 जुलैला, आज समजा की 2 तारीख, अजून बेपत्ता आहे, फरार. शिराई बॉडी शेजारी बसून मग रडायचं नाटक केलं. मग आता ते त्याच्या तो सोनू असं त्याच्या घरचे आहेतच, ते आले. ह्याच्या आतला विषय तुम्हाला सांगतो. आता नातेवाईक आल्यात, पोलीस पण आल्यात. विषय असा आहे की आपण मेन मुद्द्यावर हात घालतो तुमच्या. आपण काय बघत होतो की पती असताना लोकांचे शरीर संबंध कसे करावेत ही सुद्धा लोकांना कळत नाही. तुम्हाला सांगतो, आम्ही मग असं माझ्यानेच नव्हतो म्हणत कधी, डायलॉग होता माझा, तुम्हाला आतलं काय कळत नाही. पण आतलं नेमकं काय आहे तुम्हाला अजून थोडं उलगाडून सांगतो. हा म्हणजे स्टोरीच्या माध्यमातून. आतलं म्हणजे ऑर्गॅझम तुम्हाला माहिती आहे, पेनिस्ट्रेशन माहिती आहे का? प्लेटरीमध्ये ब्लॉक आहे, पिस्टन आहे, ते मागं पुढं होतो ना ब्लॉक पिस्टन, त्याला म्हणतात पेनिस्ट्रेशन. आलं लक्षात? आणि ऑर्गॅझम म्हणजे काय? अंतिम सुख बिंदू, नंतर काय करायची इच्छा होत नाही, असा प्रकार. ते दोघांचं होणं गरजेचं आहे. तुम्हाला आता पण एवढं कळलं की पुरुषाचं लवकर होतं, स्त्रीचं लेट होतं. योग्य पद्धत काय? स्त्रीचं ऑर्गॅनिझम झाल्याशिवाय पुरुषाचं होऊ नये, ही योग्य पद्धत, ते शक्य नाही. पुरुष त्याच्या पुरुषी मानसिकतेतून बाहेर पडत नाही, त्याला कमीपणा, इथं मी कमी पडतो ही भावनासुद्धा त्याला सहन होत नाही. तर आता तुम्हाला खरं सांगतो, ही कसं आहे, पुरुषाचं पेनिस ती नैसर्गिक रचना तुम्ही बघितली ना, तर सगळ्यात पुढचा जो भाग आहे आणि त्याच्यात 1-1.5 इंच अलीकडे जी रिंग असते, रिंग, त्या रिंगला बघा निसर्गाने आपलं शरीर कसं बनवलं तुम्हाला हे, आणि ही लोकांना माहीत झालं पाहिजे, कळलं पाहिजे. त्या रिंगला सगळ्यात जास्त संवेदना त्या पेशी असतात थोडक्यात. म्हणजे तिथं जर घर्षण झालं तर त्याचं फार रिॲक्शन लगेच मेंदूपर्यंत जातं आणि त्या घर्षणामुळंच तो परमोच्च बिंदू गाठतो किंवा तो रिकामा होतो, ध्यानात ठेवा. ही झालं पुरुषाचं.
सेम स्त्रीचं पेनिस वरच्याने दिलेलं आहे. ज्याने आपले स्त्री देह बनवला, ज्याने आपला पुरुष देह बनवला, त्यांनीच दिलेलं आहे. हे लोकांना कळत नाही. आणि म्हणले स्त्रीचं पेनिस कसं काय? बरोबर आहे, स्त्रीला सुद्धा सेम पेनिस आहे, सेम तसं दिलं आहे, फक्त त्याचा आकारमान बदलला आहे. तिला दिली ट्यूब, ट्यूब ट्यूब म्हणजे थोडंसं नळी धरून चला, नळी दिली, आपण त्याला योनी म्हणतो शुद्ध मराठीमध्ये. 3 इंचापर्यंत त्याचं संवेदना मान्य. पुरुषाला जशी रिंग दिली तसं स्त्रीला पण बाहेरच दिलं. काय? क्लिटोरस हा प्रकार आहे. साधारण शेंगदाणा किंवा डाळ ह्याच्या आकाराचा तो असतो. आणि ज्यावेळेस श्वासोश्वास वाढतो, ज्यावेळेस ब्लड सर्क्युलेशन, हृदय जरा स्पीडने काम करतो, रक्तसंचार चांगला होतो, दोन देह एकमेकाला शरीर सुख घेतात, त्यावेळेस त्याचासुद्धा, त्या क्लिटोरसचा सुद्धा आकार वाढतो. त्याला इंग्रजीमध्ये जी स्पॉटसुद्धा म्हणतात. हा जी स्पॉट 60-60 वर्षांच्या, मी आताच फोन करतो लोकांचे फोन आहेत, 60 वर्षाच्या व्यक्तीला त्यांनी साधारण 30 वर्ष, 35 वर्ष, 40 वर्ष स्त्री म्हणजे स्वतःच्या पत्नी संबंध केले, मुलं बिलं नातवंड आहेत, त्याला जी स्पॉटच माहीत नाही. बघा आता ही दुनिया, म्हणजे ह्याच्याविषयी बोललं पाहिजे ना. ही देवाने दिलं आहे, आपण नाही. आपलं कमीत कमी आपलं नख आहे, आपलं नाक आहे, आपले मग आपलं लिंग कसं आहे किंवा आपल्याला हे जे दिलं आहे की पुढची पिढी तयार करण्यासाठी ह्याची माहिती तर घेणं गरजेचं आहे ना. लक्षात तुमच्या. सेम पेनिस स्त्रीला दिलं देवानी, 3 इंचापर्यंत संवेदना दिल्या आणि जी स्पॉट जे तो बाहेर दिला, त्याला क्लिटोरस म्हणतात. साधं गणित आहे. त्या क्लिटोरसला स्पर्श होईल असा जर संबंध केला, म्हणजे ते गासलं जाईल असा जर संबंध केला, 4 मिनिटाच्या पुढं कुठली स्त्रीच ही होऊ शकत नाही, म्हणजे ती पूर्ण सॅटिस्फाय होणार. किती? 4 मिनिटातच. गडी काय करतोय? मोठं लांब खोलवर गेला. अरे खोलात काहीच नाही. विहिरीच्या तळात घेतला ना तर तिथून दगड आणि गाळच घेऊन येणार तू. काय आहे तिथं? जे काही देवाने दिलंय एक पुढच्याला तृप्त करण्यासाठी हे बाहेर दिलंय, आत काय? त्यामुळं फोरप्लेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. ह्याच्यात अजून एक लोक गोष्ट विसरतात, ती सुद्धा तुम्हाला लगेच सांगतो आतली गोष्ट. लुब्रिकंट किंवा लय आपण परिस्थितीनुसार समजा त्याचं जेल निघाल्यात आता, ती फार गरजेची. आपण टायर आहे बघा, आपण रस्त्यानं चाललो आहे आणि डांबरी आहे, डांबरी टायर चालला आहे आपला गाडीचा. मला सांगा, ब्रेक दाबला तर गाडी उभी राहीन, टायर घासन ना.
पाऊस पडलाय, त्या डांबरीवर पाणी बा, मग ब्रेक दाबला, 5-5 फूट का ना पण गाडी पाणी असल्या कुठं जाईल, लांब जाऊन उभी राहील का नाही? तसं लुब्रिकंट असलं ना 5 नाही 7 मिनटापर्यंत तुमचा टायमिंगसुद्धा वाढवू शकतो. त्यांना टाका लुब्रिकंट येते. याचं कारण संवेदना जितक्या स्पीडने जाते त्या कमी करण्याचं काम लुब्रिकंट करतं. वेदना होत नाहीत. अनेक ह्या कोरडेपणामुळं आणि ह्या वेदनामुळं तर कित्येक जणांना लाथा खावं लागतं संध्याकाळी, हॅट आज नको, संपला विषय. त्याला कळतच नाही बा, खुजरतच नाही काय करावं, ती उशी घेऊन झोपते, तिथं काय डोक्यात आहे तर पोर जागी होत्या, लय आवड आहे. लुब्रिकंट काय नसलं तर खोबरा तेल तर असतं ना. हे साधे साधे बारीक बारीक विषय लोकांना लक्षाच्या कळत नाही. हा विषय इतका म्हणजे नाजूक आपण करून ठेवला, अजिबात नाजूक वेचून आपल्यापेक्षा लय ॲडव्हान्स गेली लोक, ज्या चंद्रावर गेले पार, आपला अजून आपली स्त्री कळा राव, अशी कुठं पद्धत आहे का? माझा सांगण्याचा उद्देश आहे की ह्याच्यातून जर ती स्त्री जर सॅटिस्फाय होत असेल, ती जर परिपूर्ण सुखी होत असेल, समाधानी होत असेल, लिहून देतो आयुष्यात ती नवऱ्यावर जीवनात दुसऱ्याकडं परपुरुषाचा हे नादी लागणार नाही. इच्छा आतुरता तिच्यात हार्मोन्स आहे आतमध्ये, रक्त आहे तिच्यात, पण ती एक हाडामासाचा जीव आहे. तुम्हाला मेंटली कंट्रोल करता येत नाही, तुम्हाला शारीरिकदृष्ट्या कंट्रोल करत नाही. कारण तिने ठोक्या बघावं नाही आणि का तुम्ही तोंडासून जावं नाही आणि का तुमची स्टोरी मी सांगावं नाही, साधी गोष्ट आहे ना. ह्याच्यात थोडा विचार करा तुम्ही. हां, आता मला काल ते सेक्सॉलॉजिस्ट म्हणजे त्या विषयावर हे करणार डॉक्टर, परत काही प्रोफेसर आहेत, <coughs> त्यांचे फोन आले, म्हणजे आमच्या अभ्यासक्रमाचाच विषय आणि तुम्हाला फार परिपूर्ण माहिती ही. मला मग इथून मला म्हणून बोलूशी वाटलं, तुम्ही जगाला कधी सांगणार मग? डॉक्टर फी दिले की तेवढ्यापुरतं बोलतो, तेवढ्यापुरतं सांगतो की जाऊन दे गाडी. सर्वसामान्य माणसा आणि सर्वसामान्य जातच ना. सर्वसामान्य माणूस हा त्याच्या शरीर संबंधामध्ये जर का प्रॉब्लेम येत असते आणि तर तो एकटा जातो दवाखान्यात, बायकोला घेऊन जात नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला आतली सांगतो अजून, बरेच जण बायकोला सांगण्याशिवाय गपचीप किंवा आपण कमी नको व्हियाग्रा घेऊन कार्यक्रम करतात, फार भयानक. हा, फार भयानक उत्तेजक गोळ्या घेऊन कार्यक्रम करणं. तिला डायरेक्ट बातमी ऐकायला मिळते, नवरा अचानक घाम आला, अटॅक नाही गेला. केमिकल लोचा हा, रासायनिक औषधं सगळ्यात वाईट असं विषय. आपल्या आयुर्वेदात अशा वनस्पती आहेत. माझा भविष्यात हाही एक माझ्या डोक्यात विचार की तुम्हाला या वनस्पतींची काही एक पाऊंडरी तीच द्यायची तुम्हाला, हा माझ्या डोक्यात आहे. हा, तुम्ही सपोर्ट केला तर ती पण करेन, असा विषय.
आयुर्वेदाला जेवढं महत्त्व आहे ना तेवढं कशालाच नाही आणि त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही हो. केमिकल लोचा लय वाईट. बघू, हे ज्या ह्या घटनेमध्ये सोनूजाचा जीव गेला, त्याच्या व्यसनामुळे गेला, बायको समजून न घेण्यामुळे गेला, कनेक्ट न जाण्यामुळे गेला, अविचारीपणामुळे गेला आणि सिग्नल मिळतो. ठोक्या आत गेला आहे ना, हात शिरतोय म्हणजे तुझ्याकडे हात्यार नाही, वेपन नाही, पेल्याला संपला विषय, त्याच्यामुळे गेला. पोलिसांनी बाईचं, महिला पोलिसांनी कबूल करून ते काय आत्ता सांगितलं, ही त्यांनी सगळं स्टेटमेंट दिलं. पण नवरा मारून त्या नवऱ्याच्या प्रेताजवळ, मला शॉक वाटलं ते विषय जरा, प्रेताजवळ शरीर संबंध करते म्हणजे काय का आता मग काय बोलावंच काय ना, असा विषय ना, बोलावंच काय, की कुठं चाललो आहे आपण, काय लय अवघड आहे. तर ह्या घटनेमध्ये तो फरार आहे अजून ठोक्या, ठोक्याला पकडत्यान तो हरिओम झा, तो फरार आहे, पकडत्यान सगळं होईन होती. पण घटना वाईट घडली, आठवडा झाला या घटनेला. आणि शेतून तुम्हाला काही जरी मिळेल तुमच्या वैयक्तिक आयुष्यात जर म्हणजे सुखाचं झालं ना, दुधात साखर पाडणार आहे. हां, आणि त्याच्यासाठी मला सुद्धा अजून अतिशय विषय म्हणजे 1% सुद्धा नाही, तर कितीतरी माहिती आहे, ते सांगण्याचं बळ तुमच्या माध्यमातून मिळावं असा आशीर्वाद राहून द्या. रामकृष्ण हरी माऊली.